नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. रहिमतपूर नगरीचे हिंदनगर वाचनालय व ग्रंथालय यांच्यातर्फे विविध पदावर नियुक्त झालेल्या पत्रकार संघटनेतर्फे सय्यद सर व जगदीश गायकवाड यांना आदर्श शिक्षक पुरस्कार व समाजभूषण पुरस्कार मिळाल्याचा सन्मान व सत्कार सोहळा संपन्न. या यशात हिंदनगर वाचनालय व ग्रंथालय रहिमतपूर यांचा सिंहाचा वाटा आहे. ऐतिहासिक रहिमतपूर नगरीत लावलेले वाचनालयाचे रोपटे वटवृक्ष झाले. श्री मान्य मुख्याध्यापक पी पी माने सर यांचे प्रतिपादन. या हिंदनगर वाचनालयाची स्थापना एकोणीसशे बावन्न साली डॉक्टर अण्णा देशपांडे यांनी आपल्या राहत्या घरात सुरुवात केली. गावातील बेरोजगारी संपावी, गुणवान कर्तृत्ववान मुलं घडावी ही संकल्पना उराशी बाळगून अण्णांनी व संयोजकांनी ती वाढवली व जोपासली. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी घडवले. आजच्या या सत्कार सोहळ्यात कुमारी मयुरी सुनील भोसले व निकिता विकास ढोणकर यांची I D B I मध्ये कार्यकारी अधिकारी व शुभम राजाराम भिसे व कुमार राजेंद्र पवन हत्ते यांची मुंबई पोलीसमध्ये नियुक्ती झाली आहे. याबद्दल प्रमुख पाहुणे माननीय पी पी माने सर, मुख्याध्यापक वसंतदादा पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज रहिमतपूर यांच्या हस्ते व नगराध्यक्ष आनंद कोरे व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील माने भैया व मान्यवर यांच्या उपस्थितीत घरातील पालकांच्या बरोबर त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील माने म्हणाले, गाव हे मोठं असतं, त्या गावातील गुणवान व चांगली माणसे राहतात, यावरून गावाचे मोठेपण कळते. मुले चांगली घडावी या उद्देशातून स्पर्धा परीक्षा व एम पी एसच्या परीक्षा देऊन मु-, ही मुले चांगल्या हुद्द्यावर जाऊन रहिमतपूरचे नाव व आई-वडिलांचे नाव उज्ज्वल करावे हे माझे स्वप्न आहे. मान्य नगर नगराध्यक्ष आनंदा कोरे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, यशस्वी विद्यार्थ्यांची कौतुकाची थाप टाकावी या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. नगरसेवक बेदिल माने यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला सह्याद्री कारखाना संचालक अविनाश माने तात्या व पोलीस पाटील दीपक नाईक साहेब व विविध मान्यवर उपस्थित होते. त्याबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनीही उपस्थित होते.
व चिकाटीच्या जोरावर आपण रहिमतपूर नगरीच्या परंपरेला साजेशी गुणवत्ता धारण करून आपण आपल्या नगरीचा स्वाभिमान उंचावला.
मला जो आदर्श पुरस्कार द युवा ग्रामीण पत्रकार संघ सातारा जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं जो प्राप्त झाला आणि त्यानिमित्तानं आपण सर्वांनी माझा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल प्रथम हिंदनगर वाचनालयाचे सर्व असणारे पदाधिकारी यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि रहिमतपूरच्या मातीमध्ये आणि रहिमतपूर परिसरामध्ये शैक्षणिक काम आणि त्याची सुरुवात करत असताना प्रथम मी वसंतदादा पाटील विद्यालय रहिमतपूर या विद्यालयाचा मी विद्यार्थी आहे. सर्वसामान्य कुटुंबामध्ये या ठिकाणी जन्माला आलेला हा विद्यार्थी मी ज्यावेळेला वसंतदादा विद्यालयामध्ये या ठिकाणी प्रवेश घेतला, तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांना रहिमतपूर शहरातील असणारे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय जे व्यासपीठ आहे, ह्या सगळ्यांना माझी परिस्थिती याच्याशी सर्वजण परिचित आहेत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेला एक शिक्षक या ठिकाणी घडतो त्यावेळेला त्याचं संपूर्ण श्रेय त्याच्या शाळेला जातं. मी ज्या शाळेमध्ये शिकलो ते माझे दोन गुरुवर्य या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना प्रथम वंदन करतो. पी पी माने सर आज कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या वतीनं त्यांच्या शुभहस्ते.
लोकांनी परिश्रम घेतलेत. सर्व प्रकारच्या सर्व क्षेत्रातले लोक यांनी या रहिमतपूरमध्ये जन्म घेतला. रायगडाला जेव्हा जाग येते, नाटककार वसंत कानेटकर असतील, बीव्हीजी स्थापन करणारे हनुमंतराव गायकवाड असतील, विविध सिनेमा क्षेत्रात काम करणारे अमृता अमृता सुभाष असेल किंवा क्विक हिल सारखी एक जगतविख्यात कंपनी कॉम्प्युटर क्षेत्रातली स्थापन करणाऱ्या मालकीन, त्या कंपनीच्या मालकीन यासुद्धा रहिमतपूरच्या आहेत.